नमस्कार, prana hilling and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नोव्हेंबर महिन्याचं मुलांक 1 साठीचं प्रिडिक्शन बघणार आहोत. मुलांक 1 कोणाकोणाचा येतो, जसं की 1 नंबर, 10 नंबर, 28 नंबर, 19 नंबर, हे काही नंबर आहेत ज्यांचा मुलांक 1 येतो. तर त्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना कसा असणार आहे याचा आपण प्रिडिक्शन बघणार आहोत. चला तर मग प्रिडिक्शनला स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर या प्रिडिक्शनची रेज्युलेट होण्यासाठी तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे. आणि हो, ही जनरल प्रिडिक्शन आहे म्हणून प्रत्येकालाच ही प्रिडिक्शन लागू होईलच असं नाही, कारण बऱ्याच जणांचं कसं असतं, कोणाची दशा वेगळी असते, म्हणजे बरेचसे चेंजेस असतात, बरेचसे काही प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कार्मिक बॅलेन्स असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळेही काही गोष्टी आपल्याला रेझोनेट होत नाही, पण तरी आपण प्रयत्न करू की सगळ्यांनाच रेझोनेट होईल म्हणून. तर चला, सगळ्यात अगोदर आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्या. Let's start. सगळ्यांनी आपापल्या इष्टदेवतेचं नाव घेऊन त्यांना धन्यवाद करायचा आहे की हे प्रिडिक्शन तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सिक्स ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलेलं आहे. बघा, थोडे स्ट्रगल आहे तुम्हाला ह्या महिन्यामध्ये, पण उत्तम महिना आहे. हा महिना असा आहे तुमच्यासाठी की इन्हॅन्स होण्यासाठी काही चेंजेस हवे असतील, म्हणजे रिस्टार्टिंगसाठी काहीतरी न्यू करण्यासाठी हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला आहे. हा महिना तुम्हाला पुश करेल की तुम्ही काहीतरी नवीन क्रिएट करा, नवीन गोष्टींना, नवीन आयडियांना तुम्ही प्राधान्य द्या किंवा नवीन आयडिया क्रिएट करा. तर याच्यासाठी हा महिना तुम्हाला उत्तम आहे. आणि सूर्याची एनर्जी तुमच्यासोबत ह्या महिन्याला खूप उत्तम पद्धतीने राहणार आहे. आणि जर तुम्ही कुठलाही जॉब करत असाल तर जॉबमध्ये तुमच्या प्रत्येक आयडियांना तुम्हाला इथे सपोर्ट केला जाईल, प्रत्येक आयडियांना प्राधान्य दिलं जाईल आणि त्याला ओकेही केलं जाईल की ठीक आहे, आयडिया छान आहेत असं म्हणून. फक्त तुमच्यासाठी एवढंच आहे ह्या महिन्याला की तुम्हाला थोडं म्हणजे सूर्याला जर लक्षात घेतलं आणि नंबर जर लक्षात घेतला तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की ऑफिस वर्कर असाल तर तुमचे बॉस किंवा तुमचे कलिग्स तुमच्याशी नाराज होऊ शकतात, त्याच्यामुळे तिथे थोडंसं सांभाळून काही गोष्टी बोलणं किंवा बिहेवियर कसं असतं, सूर्य म्हणजे किंग असतो आणि थोडंफार किंगचा नेचर त्यांच्यामध्ये येतच असतो. Love रिलेशनसाठी थोडासा हा महिना कॉम्प्लिकेटेड राहणार आहे. ज्यांचा मुलांक 1 आहे अशा लोकांनी आपल्या पार्टनरसोबत कम्युनिकेशन बेस्ट ठेवायचं आहे, म्हणजे कम्युनिकेशन कंटिन्यू करत राहावं लागेल तुम्हाला. ह्या महिन्यामध्ये Love Relationship साठी म्हणजे जे कपल्स आहेत ऑलरेडी त्यांच्यासाठी ह्या महिन्यामध्ये थोडा स्ट्रगलचाच महिना राहणार आहे. सूर्य म्हटला म्हणजे कधी कधी काही लोकांचा इगो हा वाढून जातो आणि इगो वाढला म्हणजे समोरच्याला आपलं बोललेलं कधी आवडत नाही किंवा आपल्यासोबत राहणंही त्याला कधी कधी नकोस वाटायला लागतं. मग त्याच्यामुळे कम्युनिकेशन खूप गरजेचं आहे तुम्हाला. कम्युनिकेशन जर असलं ना तर पार्टनरला प्रत्येक गोष्ट सांगणं, पार्टनरशी प्रत्येक गोष्ट बोलणं हे खूप गरजेचं आहे. आणि हो, जे सिंगल असतील त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं पार्टनर मिळण्याची शक्यता तुम्हाला आहे. कुठलं तरी नवीन Relationship मध्ये तुम्ही पडाल, एवढ्या ह्या महिन्यासाठी तुम्हाला गुड न्यूज आहे. आता हेल्थसाठी बघू आपण. हेल्थ चांगलीच राहणार आहे, हेल्थ व्यवस्थित राहील, पण थंडीच्या कारणास्तव बदलत्या वातावरणामुळे थोडंफार प्रॉब्लेम होऊ शकतात. पण हो, सगळंच काही ओके आहे या महिन्यात. म्हणजे विशेष असा तुम्हाला मोठा काही प्रॉब्लेम होणार नाही. छोटे मोठे प्रॉब्लेम्स ठीक असतात, पण मोठ्या प्रॉब्लेम्सच्या बाबतीत असं काहीच इथे नाही आहे. आता आपण Finance च्या बाबतीमध्ये बघणार आहोत. Finance ला जर विषय केला तर फायनान्शियली तुम्हाला थोडंसं स्ट्रेसफुल महिना जाणार आहे हा. थोडं स्ट्रगल जास्त करावं लागेल इतर महिन्यांपेक्षा. थोडंसं डेलीचे जे छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते कंटिन्यू असणार आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टींना तुम्ही फायनान्शियल कसं बॅलन्स कराल वगैरे याला तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागेल. ओरली जर बघायचं म्हटलं तर थोडा हा महिना अप्स अँड डाऊनचा आहे, तर तेवढं फक्त तुम्हाला थोडंसं लक्ष देऊन काही गोष्टी कराव्या लागतील. ते कसं असतं, प्रिडिक्शन म्हणजे एक गायडन्स मिळतो तुम्हाला की तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. ते प्रिडिक्शन म्हणजे आता कुठलीच गोष्ट अशी नाही आहे की ती जी सांगितली, जे बोलले समोरचं व्यक्ती ते 100% शक्य होईल, नाही. पण ते तुम्हाला एक आयडिया मिळून जाते की तुम्हाला काय गोष्टी करायच्या आहेत, काय गोष्टी नाही करायच्या. याच्यासाठी tarot card is the best solution prediction घेण्यासाठी. याच्यापुढे आपण डेली पण प्रिडिक्शन टाकणार आहोत की डेलीचं म्हणजे वन डे प्रत्येक दिवसाचं प्रिडिक्शन कसं असणार आहे, की आजचा दिवस कसा राहील, आजच्या दिवसाला काय होणार आहे. सो तुम्हाला हे सोपं जाईल की टुडेज प्रिडिक्शन काय आहे म्हणून वगैरे बघण्यासाठी. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हो, नेक्स्ट नंबरच्या प्रेडिक्शनसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय गजानन.